रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील तसेच देशातील नऊ कोटी शेतकरी बांधवांपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना दिली जाणारी पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की खरीप हंगाम शेतकरी बांधवांचा जवळ आलेला आहे, म्हणजे म्हणजेच अवघ्या चार ते पाच ते सात ते आठ दिवसामध्ये खरीप हंगामाच्या पेरणी शेतकरी बांधव करतील. त्या अनुषंगानं केंद्र सरकारची जी योजना पीएम किसान योजना व राज्य सरकारच्या माध्यमातून जी सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या दोन दोन्ही योजनेचे हप्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पेरणीच्या पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात का, शेतकरी बांधवांना या दोन्ही हप्त्याचं वितरण केलं जाईल का, त्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवण्याचा सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. कारण की वसमत मार्केटमध्ये हळदीचे बाजारभाव असतील आपल्या चॅनलवर पाहण्याचा दाखवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून केला जात असतो. तर चला तर शेतकरी बांधवांना व्हिडिओला सुरुवात करूया की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा व पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सात ते आठ दिवसामध्ये वितरण होईल का? तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजना म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना दिली जाणारी योजना. तर या योजनेचे आतापर्यंत शेतकरी बांधवांना एकोणीस हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता एकोणीसवा जो हप्ता वितरित झाला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय देशाचे सर्वेसर्वा प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते बिहार येथील कार्यक्रमात नियोजित कार्यक्रमात या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, आता शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की खरीप हंगामाच्या पेरणीच्या पूर्वी पीएम किसान योजनेचा विसावा व त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता एकत्रित वितरित होईल का? तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून शे सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या योजनेचे शेतकरी बांधवांना आतापर्यंत सहा हप्ते वितरित झालेले आहेत. तर सहावा हप्ता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण सुरू करू अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. पण दहा एप्रिलपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचे सहाव्या हप्त्याचं वितरण झालेलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, आता या दोन्ही हप्त्याचा जर आपण विचार केला तर सध्या जर आपण पी एम किसानचा जर आपण बघितलं तर पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सात ते आठ दिवसामध्ये वितरित होऊ शकतो. तर त्याचबरोबर केंद्र सर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनासुद्धा राज्य सरकारनं जर विचार केला तर शेतकरी बांधवांना, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना खरीपाच्या पेरणीपूर्वी फुल न फुलाची पाकळी मदत करायची म्हणून केली तर तर या दोन्ही हप्त्याचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जून महिन्याच्या शेवटीपर्यंत दुस शेवटीपर्यंत आता जून सुरू झालेला आहे, जून जून महिन्याच्या शेवटपर्यंत या हप्त्याचं शेवटच्या आठवड्यामध्ये या हप्त्याचं दोन्ही हप्त्याचं वितरण राज्यातील तसेच देशातील नऊ पे नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केलं जाऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पी एम किसान योजनेचे काही हप्ते व नमो शेतकरी महासन्मान निधीचे काही हप्ते वितरित व्हायचे राहिले असतील तर त्या शेतकरी बांधवांनी आपलं बेनिफिशरी स्टेटस महाई सेवा केंद्र असेल किंवा आपल्या मोबाईलवर चेक करू शकता, कारण की जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. त्यामुळं आपण या दोन्ही हप्त्यापासून वंचित राहू नये म्हणून शेतकरी बांधवांनी हे दोन ते तीन कामं राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलेली होती. लँड सीडिंग नंबर एस असणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे आणि ई के वाय सी पूर्ण असणे, हे तीन चार डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांची बरोबर होती त्या शेतकरी बांधवांना आतापर्यंत पी एम किसान योजनेचे एकोणीस व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हप्ते वितरित झालेले आहेत. तर नमोचा सातवा व पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जर आपल्याला मिळायचा असेल, भेटवायचा असेल तर आपली सर्व डॉक्युमेंट जर बरोबर असतील तर आपण या हप्त्यापासून वंचित राहू शकत नाहीत. तर शेतकरी बांधवांनो, जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून एक नियोजित तारीख ठरवून एक नियोजित कार्यक्रम घेतला जाईल व त्या कार्यक्रमांतर्गत पी एम किसान योजनेचा विसावा व नमोचा सातवा हप्ता एकत्रित वितरित केला जाईल. कारण की खरीपाच्या पेरणीपूर्वी शेतकरी बांधवांना फुल न फुलाची पाकळी राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून केली जाईल. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या संदर्भात व त्याचबरोबर केंद्र स राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट.
ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित तसेच वसमत मार्केटमध्ये हळद बाजारभाव संबंधित तसेच नवनवीन अपडेट आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथे थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.